श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्री हा सर्वोत्तम काळ असतो भगवती दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी. या 9 दिवसात देवीच्या विविध 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा प्रत्येक दिवस मातेच्या विशिष्ट रूपाला समर्पित असतो आणि प्रत्येक रूपाला वेगळे वैभव असते. आदिशक्ती जगदंबेच्या प्रत्येक रूपाने वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होतात. हा सण म्हणजे स्त्री शक्तीच्या पूजेचा सण आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये प्रत्येक 9 रूपांची पूजा केली जाते आणि प्रत्येक दिवसाला एक वेगळा रंग असतो, तसेच माळ वेगळी असते आणि नैवेद्य सुद्धा वेगवेगळा दाखवला जातो. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.
तर बघा, दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरं केलं जातं. दुर्गादेवीचे 9 दिवसाचे आपण उपवास करतात. आई भगवतीची आपण 9 रूपांची पूजा करत असतो आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. पण यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालेल आणि 11व्या दिवशी दसरा साजरा केला जाईल. तर हा एक दुर्मिळ योगायोग आहे आणि तो खूप शुभ मानला जात आहे. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र हे 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होऊन 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. तर यावेळी तृतीया तिथी जी आहे ते 2 दिवस आहे, जे 10 दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तिथी जी आहे ते 24 तारखेला आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असणार आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप म्हणजे मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. शास्त्रांमध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. यावेळी नवरात्रीमध्ये तृतीया तिथीचे वाढ होणे हे एक शुभ संकेत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की येणारा काळ जो आहे तो खूप शुभ असेल. लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल.
तर बघा, शारदीय नवरात्रीत देवीच्या 9 रूपांची आपण पूजा करत असतो.
तर बघा, पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी आणि रंग आहे पांढरा रंग. या दिवशी शैलपुत्रीचे पूजन केले जाते. तसेच नैवेद्यमध्ये गाईचे शुद्ध तूप किंवा मग त्यापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ आपण नैवेद्य दाखवू शकता. तसेच पहिल्या दिवशी पहिली माळ जी आहे ते 11 विड्यांच्या पानाची माळ किंवा मग पिवळे फुलं किंवा शेवंती किंवा सोनचाफ्याची माळ. त्याचबरोबर मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. त्यानंतर दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी आलेला आहे.
या दिवशी रंग आहे लाल रंग. या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तसेच नैवेद्यमध्ये साखर किंवा फुटाणे दाखवले जातात आणि या दिवशी माळ जे आहे ते पांढरी फुलं, अनंत, मोगरा, चमेली या फुलांची आपल्याला माळ जे आहे ते चढवायची आहे. तसेच मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. यानंतर तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारी. या दिवशी रंग आहे निळा रंग आणि चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. त्याचबरोबर नैवेद्य आहे दूध किंवा खीर किंवा मग दुधापासून बनवलेले गोड पदार्थ. तसेच माळ आहे निळी फुलं, गोकर्णाची किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ. तसेच मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. तर चौथा दिवस जो आहे तो 25 सप्टेंबर 2025 रोजी गुरुवारी आलेला आहे. या दिवशी रंग आहे पिवळा रंग. या वर्षी 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे, त्यामुळे दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीचीच पूजा आपल्याला करायची आहे. तसेच नैवेद्यामध्ये दूध किंवा खीर किंवा मग दुधापासून बनवलेले गोड पदार्थ. तसेच माळ आहे निळी फुलं, गोकर्णीची फुलं. त्याचबरोबर मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. त्यानंतर पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारी आलेला आहे. या दिवशी रंग आहे हिरवा रंग. या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये गोड भजी, मालपुवा, तसेच माळमध्ये केशरी, भगवी फुलं, अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाई जुई फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर मंत्र आहे एम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः. यानंतर सहावा दिवस आहे 27 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी. या दिवशी रंग आहे राखाडी रंग. या दिवशी स्कंदमाताचे रूपाचे पूजन केले जातं. तसेच नैवेद्य आहे केळी आणि माळ आहे 11 बेल पानांची माळ. तसेच मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः. त्यानंतर सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी आलेला आहे. रंग आहे केशरी रंग. या दिवशी कात्यायनी देवीच्या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे. तसेच नैवेद्यामध्ये मध आपल्याला दाखवायचा आहे. माळ आहे कर्दळीच्या फुलांची माळ. तसेच मंत्र आहे ओम देवी कात्यायनाय नमः. त्यानंतर आठवा दिवस 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी. रंग आहे मोरपंखी रंग. या दिवशी कालरात्री रूपाची पूजा केली जाते. तसेच नैवेद्य आहे गुळाचा, माळ आहे झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ. तसेच मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. यानंतर नववा दिवस 30 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी. या दिवशी रंग आहे गुलाबी. या दिवशी महागौरीचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये खोबरे, नारळ, खीर, तसेच माळमध्ये तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ आपल्याला चढवायची आहे. त्याचबरोबर मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः. त्यानंतर दहावा दिवस 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी. रंग आहे जांभळा. या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केले जातं. नैवेद्यामध्ये पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ आपण दाखवू शकतात. माळ आहे लिंबूची किंवा या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः.
अशा प्रकारे नवरात्रीमध्ये 9 रूपांचे आपण पूजन करत असतो. तसेच मंत्र कोणता, रंग कोणता आणि माळ कोणती, तसेच नैवेद्य काय आहे हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.